काय चाललंय पब्लिक, माईक ऑफ झालेला आहे, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करणं पडू राहिलं. तर आता आपण चाललेलो आहे आपल्या शाळेला, आज काढायचा आहे पास, तर आपण डॅमवरती पण जाणार आहे. आणि हे आपले जे हे पत्रकारांना आपल्या गावचे पत्रकार आहेत मित्रांनो हे, तर आपल्याला जायचं आहे डॅमवरती, त्याच्यामुळे एस टीची वाट पाहत मी इथं थांबलेलो आहे. आणि पत्रकार पहा भलतं डोकं लवी भाऊ माय संग आहे. तर पब्लिक आता आपल्या एस टी आलेली आहे, तर आपल्या गावची एस टी डायरेक्ट टाकळी अंबड तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगरची एस टी आहे. आपल्या इथूनच वळती भाई डायरेक्ट, विषय हाडकं काम झालेलं आहे आपलं. आणि व्हॉइस ओव्हर सारा माईक साला असं बंद पाडला राव, व्हॉइस ओव्हर करून राहिलो मी आता वरून. आणि मित्रांनो हे पहा आता आता मी चाललो एस टीत बसायला मस्तपैकी एस टीत आता मी निघतो भाऊ पैठणसाठी. पब्लिक पूर्ण एस टी खाली होती, कारण की आपल्या गावापासूनच सुरुवात होणार होती ना सीटं घेण्यासाठी. तर मग आपण आलो आणि मस्तपैकी बसलो आता. आणि साला माईक बंद पाडला राव, नाही तर मला लई इच्छा होती अशी मस्त कॉमेंट्री करायची आणि केलती बी, पण माईक बंद पाडला आहे मला नंतर कळलं राव. <laughs> मित्रांनो आपण आता बसलेलो एस टीमध्ये आणि आपल्याला जायचं आहे पैठणच्या नाथसागर ह्या इथं धरणावरती. आणि आता मी तुम्हाला काही मी सीन काढलेले आहे त्याचे सिनेमॅटिक शॉट, तर ते तुम्ही एन्जॉय करा. तर पब्लिक आपण पोहोचलेलो आहे बस स्टँडवरती. ह्यो आपल्याला पहिलाच आपला मित्र कार्त्या भेटलेला आहे. आणि हे दोन आपले भाई लोक आहे भाऊ, विषय हाडा काम केलेले आहेत आम्ही. आम्ही जेव्हा फ म्हणजे टेन्थमध्ये आम्ही होतो तेव्हा विषय हाड काम केलेले आहेत, त्याच्यामुळे जिगरी यारी आहे आपली बरं का, एकदम खतरनाकमध्ये. तर मित्रांनो आपली मित्र कंपनी भेटली आपल्याला. आता आपण सध्या पास काढण्याच्या जुगाडमध्ये जुटलेलो आहे. जुगाड लावून पास काढ लागणार आहे, कारण की असं लाईनीत लय थांबा लागणार आहे, विषय हाड काम करायला लागणार आहे, तेव्हाच जमणार आहे.
आपल्या या नवीन आजच्या व्लॉगमध्ये आणि आपण दाखवणार आहे अं, आपल्या तिथला पैठणमधला डॅम आणि त्याचे गेट्स वाढलेले आहे. आपला मित्र करम भैया, हे पहा आपला मित्र पण आपल्या संग येणार आहे आणि आपण त्या तिथं फोटोशूट ते करणार आहे. आणि तुम्हाला जर डॅम पाहायचा असला तर हे व्हिडिओ पूर्ण शेवट लोक बघा मित्रांनो, आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ चॅनलला, व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करा आम्हाला, आमचे व्हिडिओ पाहत राहा. हे आपला करम भैया आहे, हे बी येणार आहे आपल्या संग.
पब्लिक आपण चाललेलो आहे आता डॅमवर.
ए अरे
हा तुम्हाला घेऊ का?
काय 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 बनायचं
अरे आम्ही व्हिडिओ बनवतो युट्यूबला. फक्त आपले मित्र आहेत पब्लिक आहे, युट्यूबला व्हिडिओ बनवून टाकतो. चॅनल
आणि ते कसं
राजीव आणि तिथं एक ब्रिज आहे, तिथं आपण जाणार आहे. इथं हे होतं ना पोस्ट पोस्टमार्टम होते.
नाना आता
नाही रे, तसं काही नाही, हे आपण उगं म्हणून राहिलो.
आता इकडे चाललं सांगायला.
हे घेऊ रोड आहे डॅमवरती जायचा. पैठण तालुक्यात फेमस डॅम हे पर्यटकासाठी खूपच फिरण्यासाठी चांगली जागा आहे.
खाली हा खाली खाली ते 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 बघायचं फक्त मोऱ्या बघायच्या, मोऱ्या मोऱ्या
हा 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 इथंच घेऊ ना मग.
आणि घेऊन येतं पुलापाशी.
हा तिथंच ना मग.
येतच कोणती आता
या. अरे <laughs> एक सोडलेली. हे पहा मित्रांनो डॅम, डॅम पहा पाणी दोन आहे रे, दोन सुटलेले आहे. हे बाया तीन आहेत.
ब्लॉग गेलो का मी आंघोळ केलं ते करायचं.
आंघोळ केली करण्या.
दोन तास करून डबल आंघोळ.
इथं पाणी नाही यार जास्त. तिकडं आपल्या गंगाकडे तिकडे किती. तर पब्लिक हे होय डॅम, याच्या वर जर जायचं असलं तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या वर पण जाऊ.
मला नका थांबू म्हणलं. हा हे काय पैठण फोटो काढा आणि तिकडे जाऊन टाकतो. हो
कोण आहे? तर पब्लिक आहे आता तीनच हे सुरू आहे सध्या. हे पूर्ण परिसर डॅमचा. चला चल झालं. तर पब्लिक असा होता डॅम. तर हे बघा, डॅमचं पाहिलं असेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इथं काही बोलताय आणि सध्या तरी पब्लिक आपला अमन भाई येतच घ्यायचं. आपण लागलेलं आहे बा. लाईन काय मोठी आहे, जास्त लाईन. हे आपला दारे भेटलेला आहे.
मला जेवण कुठलं होतं?
आई वापस तर मा पास निघून
गावपासला नाही.
नाही सुरू ना तर येऊ ना, त्या काही काम येत नाही एवढी ओळख आहे याची. काय हा? अरे हे पास काढूस तर मी इथंच आहे. याला किती टाइम लागेल बघ मग. हे पा, हे आपला करम भाया, याला ओळखीत नाही तुम्ही कधीच. आता ओळखून घ्या. भाई यार मी जागा आहे हा.
अरे काय करत नाही, मला नाही ओळखीलं मी तर.
अरे भाई अर्ध गाव ओळखीत तुला. हा टाकळी गाव अर्ध ओळखीत तुला, अर्ध पैठण. हे लाईन बघा. असा विषय आहे पैठणच्या लवकर माणसाला ओळखून टाका. आणि माणूस लय हवी. भलते इथं. काय पब्लिक आपण चाललेलो आता नाथ मंदिरात जेवायसाठी. दहा रुपयात फुकट जेवण. नाही, दहा रुपयात जेवण.
नको ब्लॉग काढू भाऊ, लय कदरलोय मी आज.
कस काय कदरला? आम्ही सकाळपासून आलेलो.
हॅलो
नाथ मंदिर, मी पूर्ण नाथ मंदिर तुम्हाला उद्या दाखीन.
हॅलो, बोल ना.
आता आता त्याला भूक लागलेली बरं का, नंतर पाहू आता. पाय पाडायचं आणि लगेच दहा रुपये द्यायचे.
पैठणला आलो तर बाबा.
पब्लिक आपण हे पहा इथं पावसलेलो आहे आता.
शिवम ब्लॉग काढ, पण मला त्या ब्लॉग मध्ये घेऊ नको.
काऊन
सगळा ब्लॉग
हे भोजनाला हे इथं आता दहा रुपये द्यायचे आणि मग कसं कसं कसं
मदत त्याचा आवाज बघायला नाही का? बोल बोल मोठे बोल.
कसं कमानी हे दाद्या.
पुक्का पाणी म्हणतोय. व्हिडिओ न काढू चिरके.
अरे फेमस झाला ना.
फेमस होत नाही तर आपण
अशी तिकीट भेटते दहा रुपयात. हा
कधी नाही.
आणि मग असं हे पूर्ण इथं जेवायला सुरूच नाही केलाय ते ते आपले फंटर लोक आहे, आपली गँग आहे.
तर मित्रांनो खूपच उशीर झालेला आहे आणि हे जेवायला गेलेलं आहे. ते काही येईना नाही माणूस म्हणता हळून येत आहे ती. अरे सगळं यांना विचारा नाही तर हळून पास याला बदली करायला नाही पाहिजे त्याची.
हा हा करा बाई, करा.
हा साऱ्याची डिमांड आहे साऱ्या पोरांची, या जातीची बदली करायची. जेवायला गेलं दोन घंटे झाली इथं थांबलेलो आहे, आता नंबर लावून थांबा लागत आहे. अरे तुमचं मत व्यक्त करा, झाली झाली बदली. इकडे रे भाई,
ये घ्या.
एक फंटर भाई. काय थांब, तू पास काढी तू ना, ते पास काढणाऱ्याची बदली झाली की नाही पाहिजे?
हा
तर तुला म्हणणं काय सांग?
नाही झाली.
अरे करायला पाहिजे का बदली ते?
हा हा
हा हे पहा, याचं बी म्हणणं आहे लवकरात लवकर काय काय नंबर म्हणणे आहे ना.
दम्मा दम्मा
हे पहा, त्याच्यामुळे बदली करून टाका ती. पैठण तालुक्यात पैठणच्या बस स्टँडवर आहे मी. ते आता पास काढणार आहे ते नाही का तुम्हाला दाखीन मी त्याच्या. बदली झालीच पाहिजे.
आणला
हा
दोन
हे म्हणले होते, हे म्हणले होते
ते दोघं म्हणले, ते मी दोघं म्हणलं.
ते ह्यो पण म्हणला बघ
मी नाही म्हणलं.
ते सारे म्हणले मी जोडून
एक दोन.
काय नाही, आपण खरं बोलून राहिलो ना, आपण काय खोटं बोलून राहिलो का? आपल्याला आपले मित्र भेटले होते, हे बाब्या नेवालाची हे. अरे हाय बाय टाटा काही तू कर रहा क्या? ब्लॉग कर रहा मैं,
सांगायचं नाही
ब्लॉग कर रहा हूँ भाई. अरे शान कधी त्यांचा उदास झाला बरोबर, पण आपला पास नाही हो. हे बढिया. चला मित्रांनो, बाय बाय टाटा सी. वाव्या उद्या. पळा पळा पळा. कोणची गाडी आहे कोणची आपली? आता खूपच टाइम झालेला आहे, एस टी लागाय नाही काही नाही व्हायना. भक्ती भूक लागली, वडापाव फिडापाव वाजून येतो. आपल्या मित्राचा पास बाकी आहे अजून. लय बोगस काम झालेलं आहे सध्या. पब्लिक ह्यो आपला हातून भैया हे आला शिम, हे तुम्हाला माहितच असन गेलेली की हे बाब आहे. गेम झाला. काय काय झालं? भांडणं लागली. हो भांडणं लागली पा.
यार काय झालं?
पोत गेली काय गाडी शेवगाव. अरे अरे पोत गेली सर.
हे पहा लाईट बीट गाडी एकदम प्रोफेशनल आहे मित्रांनो. हा हे आता भाया, हे बाबे बाबे माझ्याकडे चांगला मोबाईल नव्हता रे तवा आयकॉन मध्ये, नाही तर मी रोज काढले आता आपण. निघलेली आता आताच काय आल्या काय थांबायची काय एसटी? थांबायची.
अरे अरे ए, तने तने पळ तने.
ए, चला चला चला. तर पब्लिक एसटी थांबली नाही, थांबली का नाही? हा थांबा थांबा थांबा,
तने तने पळ तने चल तने तने.
हा थांबा ना, आज नका करूया आपण उभे जातो. ते धरलं होतं त्यांना.
ओय ओय यार दम्मानी गरड.
पब्लिक सारी गँग आलेली आता. विषय चांगला हार्ड झालेला आहे.
काना काना चला जाऊ माणसाने.
त्या मावशीची एक पोत चोरी गेलेली आहे, बेकार झालं असं नाही व्हायला पाहिजे, कोणा संगत नाही व्हायला पाहिजे. खरं की नाही?
व्लॉगिंग चालू आहे, व्लॉगिंग.
आता कोणा संगत व्हायला नाही. वाईट झालं. मित्र कंपनी आलेली यांना आपण याच्यासाठी गाडी थांबलेली. पब्लिक हे बा, आपण चाललेलो आहे आता घरी, आपल्याला जायचंय आता. काय तू आपी गावले रे आज तुला सोमवार आहे ना.
काय आलं? नाही ना, मला जिमला जायचंय.
होय हो, अरे बापरे, जिमला जाणार नाही भाई. लक्ष द्यायचं. आता चाललेलो आहे घरी. ते पा
मोबाईल कोणी घेऊन बरं का?
चोरीचे केस वाढल्यासारखे हिंमत होईन का त्या मायला
एकाला ब्लॉग मध्ये घेणार नाही का?
पैसे घेईन ना देऊ ना. लक्षात ठेव, जाऊ आपण फेमस होऊ का. आता स्ट्रगल टाइम सुरू आहे. पाच मिनिटं जर एखादा व्हिडिओ काढायचं म्हणलं ना, तीन ते चार लाख रुपये चार्ज करू,
डायरेक्ट.
डायरेक्ट तीन ते चार. लक्षात ठेवा, व्हिडिओ मध्ये बोललेलो आहे, आता व्हिडिओ टाकणार मी, जिंदगी भर राहणार.
हा,
तू बी म्हणशील ना, आपण म्हणलो होता यार.
बरोबर आहे, मग म्हणला होता मला.
काय बघ म्हणलं होतं. सारी गँग उतरण आता ही.
अच्छा सारखं.
हा, हे झालं छपरी, छपरी आहे छपरी. अरे आला सिंग, इधर देख, ए इधर देख ना, ये देखो छपरी. ए तस काही नको करू, ए युट्यूबला टाक. छपरी पोरग आहे मित्रांनो एक प्युअर छपरी. छपरी नाही बरं, खोटं बोल राहिलो. झालं झालं कवर अप केलं.
चांगलं बोल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्या, त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, जे प्रमाणे ते करा. ए, हे पाय, हे- हे- हे त्या माणूस आहे.
होते ना.
चला, आवडला, thank you for watching, bye bye, tata, see you tomorrow.